नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 7वी विषय सामान्य विज्ञान विसवा पाठ तारकांच्या दुनियेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसातील शब्द आहेत मध्यमंडळ, क्षितिज, 12, 9, भासमान, वैश्विक, आयनिक. 1. दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला क्षितिज म्हणतात. 2. राशींची संकल्पना मांडताना टिंबटिंब वृत्त विचारात घेतले आहे. उत्तर, राशींची संकल्पना मांडताना आयनिक वृत्त विचारात घेतले आहे. 3. ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतूत टिंबटिंब नक्षत्र येतात. उत्तर, ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतूत 9 नक्षत्रे येतात. 4. सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे टिंबटिंब भ्रमण आहे. उत्तर, सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे भासमान भ्रमण आहे. प्रश्न 2. आज 8 वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल का? उत्तर, तारे दररोज 4 मिनिटे लवकर उगवतात, त्यामुळे 30 दिवसांनी तो आजच्यापेक्षा 120 मिनिटे किंवा 2 तास लवकर उगवेल. आज 8 वाजता उगवलेला तारा एका महिन्याने 6 वाजता उगवलेला दिसेल. प्रत्येक महिन्यात तारा आधीच्या महिन्यांपेक्षा 2 तास लवकर उगवला असे भासते. प्रत्यक्षात पृथ्वी भ्रमण करीत असते आणि तारे स्थिर असतात. प्रश्न 3. नक्षत्र लागणे म्हणजे काय? पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले म्हणतात, याचा अर्थ काय? उत्तर, पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते, पण आपण पृथ्वीवर असल्याने आपल्याला सूर्य फिरतो आहे असा भास होतो. या भ्रमणाला सूर्याचे भासमान भ्रमण म्हणतात. पृथ्वीवरून आकाशात पाहताना निरनिराळ्या ताऱ्यांवरून आणि तारकासमूहावरून आपल्याला हे ताऱ्यांचे भ्रमण दिसत असते. जेव्हा पृथ्वी आपले स्थान बदलते तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवर रास बदलते.
याला आपण सूर्याने संक्रमण केले असे म्हणतो. प्रत्येक राशीत 2.25 नक्षत्र येतात. त्या काळात पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या पाठीमागे ठराविक रास व नक्षत्रासमोर येतो. ठराविक नक्षत्र असते. जेव्हा सूर्य त्या ठिकाणी रास व नक्षत्रांसमोर येतो तेव्हा अशा वेळेला नक्षत्र लागणे असे म्हणतात. पावसाळ्यात म्हणजेच जून महिन्यात 7 किंवा 8 तारखेस मृग नक्षत्र लागते. प्रश्न 4. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे अ. तारका समूह म्हणजे काय? उत्तर, खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या आणि प्राणी किंवा व्यक्तीच्या विशिष्ट आकृतीत दिसणाऱ्या ताऱ्यांच्या गटाला तारका समूह असे म्हणतात. आ. आकाश निरीक्षण करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते? उत्तर, चांगल्या दर्जाची दुर्बीण, आकाश नकाशा आणि दिशा दाखवणारे होकायंत्र या साधनांची व्यवस्था करून मग शहरांपासून दूरवर अमावस्येच्या दिवशी आकाश निरीक्षण केले पाहिजे. ई. ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य आहे का? का? उत्तर, ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडत नाही. वैज्ञानिक युगात अनेक पद्धतीने अवकाश संशोधन केले गेले आहे. मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले आहे आणि मंगळावर देखील जाण्याची त्याची तयारी आहे. कोणत्याही संशोधनाद्वारे ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाही. म्हणून ग्रह, तारे, नक्षत्रांचा प्रभाव मानवी जीवनावर पडतो असे म्हणणे योग्य नाही. प्रश्न 5. आकृती 20.1 अनुसार ताऱ्यांची निर्मिती व जीवन प्रवासासंदर्भात परिच्छेद लिहा. उत्तर, धूळ व हायड्रोजन वायूने बनलेल्या तेजोमेघापासून ताऱ्यांची निर्मिती होते. तेजोमेघामध्ये गुरुत्वाकर्षण असते, त्यामुळे तेजोमेघामधील कणांमध्ये आकर्षण निर्माण होऊन आकुंचनाने हे ढग ताठ व गोलाकार होतात. यावेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढतो, तसेच त्याच्या तापमानामध्येही प्रचंड वाढ होते. तेथे ऊर्जा निर्मिती होऊ लागते. या अवस्थेला तारा म्हणतात. तेजोमेघापासून सर्वसाधारण तारा बनतो, पण तो जर आकाराने मोठा असला तर त्यापासून भव्य तारा तयार होतो. या ताऱ्यांच्या तापमानात वाढ झाली तर त्यांच्यापासून तांबडा राक्षसी तारा किंवा तांबडा महाराक्षसी तारा निर्माण होतो. जर यात प्रसरण क्रिया झाल्या तर बिंबाभ्रिका आणि अतिदीप्त तारा तयार होतो. याउलट जर आकुंचन झाले तर श्वेतबटूची निर्मिती होते.